कल्याणमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. विजांच्या कडकडाटासह कल्याणमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शहरातल्या सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली. पावसामुळे कल्याण शहरातल्या पालिकेच्या नालेसफाईची पोलखोल झाली. पाणी साचल्यामुळे कल्याणमधले रस्ते वाहतूक मंदावली असून मध्य रेल्वेची वाहतूक देखील सध्या उशिरानं सुरू आहे. पावसामुळे मध्य रेल्वेची वाहतूक मंदावल्याचं पाहायला मिळते. कल्याणमध्ये सध्या सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे सध्या वाहतूक मंदावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान या पावसामुळे कल्याण शहरातल्या पालिकेच्या नालेसफाईची मात्र पोलखोल झाली. पाणी साचल्यामुळे कल्याणमधली रस्ते वाहतूक मंदावली आहे. सोबतच मध्य रेल्वेची वाहतूक देखील संथ गतीने सुरू आहे. दरम्यान इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
अर्ध्या तासापासून पाऊस जो आहे हा जोरदार सुरू आहे. त्यामुळे आपण पाहू शकता, मी आहे कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये की जो रस्ता आहे हा रस्ता पूर्ण जळमय झालेला आहे. महानगरपालिकेने सांगण्यात आलेलं की कल्याण डोंबिवलीमधले जे नाळे आहेत ते स्वच्छ करण्यात आले आहेत. करोडो रुपये जो खर्च करण्यात आलेला आहे मात्र तो पाण्यामध्येच गेलेला दिसून येतोय. त्यावरून समजून येतोय की महानगरपालिकेने, अ, नाळी सफाई केलेली आहे की हात सफाई केलेली आहे. अतिशय झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.